जय हरी मंडळी, जय हरी पांडुरंग हरी. म्हणजे आज अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे मुरादपूरमध्ये. तर त्याचा आजचा आहे शेवटचा दिवस. तर आजचा सांगता असणार, आज काल्याचं kirtan असणार. kirtan संगमेश्वर तालुक्यातले अनेक असे वारकरी असणार आहेत तिथे काल्याच्या कीर्तनाला आज. आणि आज सांगता असल्यामुळं थोडी गर्दी जास्त असणार आहे. तर मी आणि माझी बायको रिया आणि मी चाललो आहे काल्याच्या कीर्तनाला. तर चला सोबत राहा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पहिलं सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे त्या बाजूला जे बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे ना ते दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मंडळी आपण थेट जाऊया मुरादपूरमध्ये. चला निघूया.
तो घाल.
मंडळी पोचले मी मुरादपुरामध्ये.
मला सांगा, या माणसानं कधी वडापाव खाल्ला नसेल का?
kirtan चालू आहे, आपण कीर्तनमध्ये सहभागी होऊया. लाईट गेले, जनरेटरवरती चालू आहे kirtan.
नाही. बरं, जगाला दाखव सुरुवात कधी केली ते जास्त महत्वाचं. आणि परमार्थाला सुरुवात करायची असेल ना त्या तरुण वयात करा. लक्षात घ्या, ही तरुण मंडळी जी उभी आहे, नऊ दिवसांनी घरी आलो आणि आज पुन्हा सकाळी सहा वाजता निघून इथं कीर्तनाला पोचलो. का? प्रपंच चालत राहतो, तो करायला लागत नाही. परमार्थ करण्याकरता प्रयत्न करावे लागतात आणि ज्यानं प्रयत्न केले त्याचा परमार्थ झाला. लक्षात घ्या, इथं दे तुमचं आमचं चरित्र कधी सुरू होईल माहीत नाही. संतांचं जे चरित्र आहे ते चरित्र जन्माला आले आले सुरू होतं. जसं ज्ञानोबारायांविषयी बोलताना म्हणतात, उपजताच ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांग देव. जन्माला आले आले संतांचं चरित्र. पण देवाचं जे चरित्र आहे ते चरित्र साधन आहे महाराज. देवाचं चरित्र देवाच्या जन्माच्या अगोदर सुरू होतं. म्हणजे कसं, वसुदेव देवकीचं लग्न लागलं आणि त्यांच्या लग्नानंतर निघाली वरात. बरं बरं का. आणि मला वाटतं शास्त्रात बऱ्याच ठिकाणी वरातीचे पुरावे आहेत, त्यामुळं कुठल्याच कीर्तनकारानं वरातीला वाईट बोलू. काही लोक वरातीला वाईट म्हणतात कीर्तनातून, पण माझं असं मत आहे वरात वाईट अजिबात नाही. अहो, शंकर पार्वतीचं लग्न लागलं तेव्हा पण वरात निघाली. वरातीला माझा आक्षेप नाही, फक्त वरातीत नाचलेत कोण तेवढं बघा, बरोबर ना. वसुदेव देवकीचं लग्न लागलं, अख्ख्या वरातीत एकटाच माणूस नाचत होता, नवरीचा भाऊ कोण? कंस. आणि तो कंस कुठल्या कुळातला? राक्षस कुळातला. कंस राक्षस होता. शंकर पार्वतीचं लग्न लागलं तेव्हा कोण नाचलं? भूते वेताळ नाचती हर्षयुक्त उमापती. म्हणजे वरातीत कुणी नाचावं, कॅटेगरी बघा, भूते वेताळ आणि राक्षस. आणि मला वाटतं काही वर्षांपर्यंत असंच चाललं होतं, वरातीत फक्त भूत नाचत होती, वेताळ नाचत होती, राक्षसच नाचत होती, ओनली जेंट्स. फक्त मला वाटतं आता आरक्षण आल्यापासून माझा नाचायला विरोध नाही मला, पण तुम्हाला नाचायचं असेल ना मला तर इथं नाचा ना मला. नाचो की.
कीर्तनाचे रंगी नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी. अरे नाचतो तुम्ही इथं लाज सोडून नाचा. तुकोबारायांचं प्रमाण, नाचतो निर्लज्ज निशंक होवनी ऐसा या कीर्तने. एक आकाशवाणी झाली, आकाशाची वाणी सांगित असे कंसा, मानी हा भरवसा बोलिल्याचा. काय सांगितलं त्या आकाशवाणीनं? आठवा हिचा पुत्र वधील तुझशी, आणि ऐकून मानशी क्रोधावला, घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेवी. तर एक बाळाच्या रडण्याचा आवाज आला. नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. कृष्ण म्हणाला मला फक्त इतना उचला आणि नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी मज आणि येथे. मला तिथं नेऊन ठेवा, तिथे एका मायेचा जन्म झालाय, तिला उचला आणि इथं आणा. आणि मग मग वसुदेवानं टोपलीत देवाला घातलं. कृष्णानं आपल्या डाव्या पायाचा अंगठा यमुना नदीला स्पर्श केला आणि स्पर्श होता क्षणी पूर चालला चाट, त्याशी लाविले अंगुष्ठ, यमुना नदी दुभंगली. वसुदेवानं देवाला तिथं ठेवलं आणि ती माया जी जन्माला आली होती तिला पुन्हा टोपलीत घेतलं.
कोपरा वारे दोईचा कोपरा, वारे दोईचा कोपरा. तुम्ही वारे दोही कडे, तुम्ही वारे दोही कडे, तुम्ही वारे दोही, तुम्ही वारे दोही. तुका म्हणे हाती गोगा, तुका म्हणे हाती गोगा, तुका म्हणे हाती गोगा. अधिक उडे
उठविले ध्यान काळाचे उठविले, ध्यान काळाचे उठविले, ध्यान काळाचे उठविले, ध्यान काळाचे उठविले, ध्यान काळाचे उठविले.
संत पूजा जाने केली,
संत पूजा जाने केली,
संत पूजा जाने केली,
संत पूजा जाने केली.
ध्यान काळाची उठविली, ध्यान काळाची उठविली,
ध्यान काळाचे उठविले, संत पूजा ज्याच्या घरी.
घरी तेथे विठ्ठलाची फेरी, तेथे विठ्ठलाची फेरी,
तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी.
संत पूजा ज्याच्या घरी,
संत पूजा ज्याच्या घरी,
संत पूजा ज्याच्या घरी,
संत पूजा ज्याच्या घरी.
तेथे विठ्ठलाची फेरी, तेथे विठ्ठलाची
आ तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी.
संत पूजेचे महिमान,
संत पूजेचे महिमान,
संत पूजेचे महिमान,
संत पूजेचे महिमान.
ब्रह्मा विष्णू करती नमन, ब्रह्मा विष्णू करती नमन,
हा ब्रह्मा विष्णू करते नमन, ब्रह्मा विष्णू करते नमन,
ब्रह्मा विष्णू करते नमन, ब्रह्मा विष्णू करते नमन. संत पूजा ज्याच्या घरी,
संत पूजा ज्याच्या घरी,
संत पूजा ज्याच्या घरी,
संत पूजा ज्याच्या घरी.
तेथे विठ्ठलाची फेरी, तेथे विठ्ठलाची फेरी,
तेथे विठ्ठलाचे फेरी, तेथे विठ्ठलाचे फेरी,
विठ्ठलाची फेरी, तेथे विठ्ठलाची फेरी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री सद्गुरु समर्थ रामचंद्र महाराज, श्री सद्गुरु समर्थ शंकरनाथ महाराज की जय.
बांबाडे महाराज, स्वानंद सुखनिवास सद्गुरू शंकरनाथ गायकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्त्याचं आज शेवटचा काळा आणि या काळ्याची सेवा हरिभक्तपरायण गणेश महाराज शिवगण या महाराजांची या ठिकाणी उत्कृष्ट अशी सेवा आपण श्रवण केलेली आहे. त्यांना या हरिओम सतनाम वारकरी संप्रदायातर्फे शाल आणि श्रीफळ या ठिकाणी देण्यात येणार आहे, तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुरले नवस गंगाचा
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा पतितावन मूर्ती पाय दाखवले आम्हा आरती तुकारामा. रागले सागरात
शांत कैसे सुकुमार आ भंगार केले आरती तुकाराम.
स्वामी सद्गुरु रामा पतितावन मूर्ती पाय दाखवले आम्हा आरती तुकारामा.
तुकारामा.
तुका आले
करुणी
आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा
संतान
हरिनंदन दयान पाहिन कृपा तुझे तने आलिंगन आनंद पूजन भावे वावे मने नमा
अकल्पस्य व्हावे तया कुळा माझ्या सकळ दास. प्रसादवाले बाहेर या आणि प्रसाद वाटपासाठी
तिकडं मंदिराच्या त्या दरवाजाजवळ सगळी मंडळी कागदाच्या पिशवीसाठी जी धडपड करतायत, धडपड न करताना जिथे असाल तिथे शांत बसा, चित्त एक चित्त करा भगवंताच्या चरणात.
काल्याचं kirtan आटपल्यानंतर सर्व महाप्रसादाला बसले. महाप्रसाद चालू आहे. त्या साईडला एका साईडला मंडपामध्ये संकल्प सोडण्याचं काम चालू आहे त्या साईडला, आणि संकल्प सोडून झाल्यानंतर लगेचच जेवायला सुरुवात करतील.
ठीक आहे, ज्यांचं वाढून पूर्ण झालं असेल त्यांनी सुरुवात करा, सुरुवात करायला हरकत आहे.
माझ्याच बाजूला आपल्या संगमेश्वर तालुक्यातील आणखी एक यूट्यूबर असं संगमेश्वरी स्वप्नील गोपाळसा बाजूला बसलेला आहे.
वंदना भांडावे ए बोलो जा.
जय हरी. आमचं भोजन तर आटपलं आहे आणि इकडे या साईडला दुसऱ्या मंडपामध्ये परत एक पंगत लागलेली आहे, दुसरी पंगत आहे.
त्यांचं भोजन शिल्लक आहे, त्यांनी कृपया दुसऱ्या.
आपल्या काल्याचं kirtan आटपल्यानंतर महाप्रसाद सुद्धा आटपलाय. महाप्रसाद करून झाला, आता चाललोय निघालोय घरी परत पुन्हा एकदा. तर म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करू का. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर म्हणजे पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओ sahyadri च्या खुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.